नमस्कार. मागच्या वेळेस आपण महान अशा रामाचे वडील जे आहेत दशरथ, त्यांचं आपण चरित्र बघितलं. त्याचप्रमाणे आज आपल्याला महान अशा भगवान रामाच्या जे जे हृदय सम्राट आहेत त्यांना आपण आज नमस्कार करणार आहोत. तसं बघायला गेलं तर भागा भगवान रामाचे चरित्र मनोहर आणि आकर्षण आहे, मोह निर्माण करणार आहे. परंतु समाजामध्ये चालत असलेली भक्तिभाव बघून काही लोकांनी त्यांना चंद्राची उपमा दिली आणि म्हणून शीतलता, स्वस्थता असे ते रामचंद्र झाले. आणि म्हणूनच चंद्रासारखे शीतल असणारे, सौम्य असणारे, त्यांचं जीवनच मुळी तसं आहे की त्यांची जीवनात शांती आहे. अशा प्रकारे श्रीरामांचं जे जीवन आहे त्याच्या शब्दांचं वर्णन करणं हे आपल्याला अतिशय अशक्य आहे. परंतु आपण थोडासा प्रयत्न करत आहोत की आपल्याला लक्षात येईल की राम शब्दच मुळी असा आहे की ज्याच्यामध्ये योगी रमतात, म्हणजे रमन्ते योगिनाहा अस्मिन इति रामहा असं म्हणून रामांना रामांचं वर्णन आहे. तसं बघायला गेलं तर अनेक लोक वेगवेगळ्या दृष्टीने, वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या अलंकारित भाषेमध्ये रामाचं वर्णन करत असतील. अयोध्येमध्ये आज परवाच रामांची स्थापना झाली, त्यामुळे आपण अनेक लोकांचं बहुतेक खूप ऐकलेलं असेल. परंतु भारतीय विचारधरणीमध्ये जे काही सांगितलेलं आहे ते आपण थोडंसं पाहूयात की माणसाचं जीवन जे आहे ते दैवी कसं बनता येईल, रक्तारक्तामध्ये दैवी विचार, देवाचे विचार कसे भिनतील असे त्यांचे घरी असणारे वशिष्ठ, त्यांचे गुरु हे इतके प्रयत्न करत होते. म्हणून लहानपणापासूनच त्यांनी राम आणि लक्ष्मणांना विश्वामित्रांच्या हाती सोपवलं आणि त्यांना त्यांच्या शिक्षणाची सोय त्यांनी तिथे त्यांना शस्त्र, अस्त्र, विद्या, मंत्र हे शिकण्याकरता विश्वामित्र त्यांना घेऊन गेले. आणि अशा विश्वामित्रांचं आपल्याला शिक्षण देण्याचं विद्यापीठ जर बघितलं तर चालता बोलता त्यांचं विद्यापीठ होतं. वनामध्ये ह्याच्यामध्ये चालता चालता ते त्यांना सांगायचे की दैवी विचार असे आहेत, असं केल्याने असं होतं, असं करावं म्हणजे असं आहे. क्षत्रिय लोक असे वागले नाहीत त्यावेळेला, म्हणून असुरांचे ढीग पडलेले विश्वामित्रांनी श्रीरामांना दाखवले. आणखीन ज्या वेळेला वेद वेदनिष्ठा नष्ट होते, ज्या वेळेला भोगवाद पसरतो, दैवी विचार नष्ट होतात, त्यावेळेला समाजामध्ये हे असे हाडांचे ढीग पडलेले की यज्ञ बंद झाले, यज्ञामध्ये विघ्न आणली गेली, असुरांनी राक्ष असुरांनी कसे हे मानवाला मानवाची हत्या केली, असं सगळं सांग विचार सांगता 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 विश्वामित्रांनी प्रभू रामांना ते हाडांचे ढीग दाखवले आणि मग मानवी हाडांचे ढीग दाखवल्यानंतर रामाला अतिशय बघून डोळ्यातनं पाणी आलं आणि मग रामांनी ठरवलं की संस्कृतीसाठी मी माझं संपूर्ण जीवन समर्पित करीन. आणि त्या वेळेपासनं महान शक्ती असणारे राम हे एक शक्तीच आहेत आणि असे त्यांनी प्रतिज्ञा घेतली. म्हणून विश्वामित्रांना तर खूप आनंद झालाच, परंतु एक महान संस्कृतीचं काम करण्यासाठी ते तत्पर झाले, हे अतिशय महत्वाचं आहे. विश्वामित्रांनी त्यांना शस्त्र, अस्त्र, मंत्र, विद्या हे सगळं शिकवलं, परंतु प्रभू राम कशाकरता जन्माला आले तर आपल्या लक्षात येईल की परित्राण साधूनाम. अतिशय जर दृष्टीने विचार केला तर भौगोलिक दृष्टीने पाहिलं आपण तर पाहाल तर आपल्याला आनंदच होईल. नंतर राजकीय दृष्टीने त्यांचं जीवन पाहिलं तर आपल्याला तेजस आहे असं कळेल. नंतर सामाजिक दृष्टीने पाहिलं तर जीवन जगावं असं वाटेल आणि आध्यात्मिक दृष्टीने पाहिलं तर त्यात मोक्षच आहे असं वाटेल. आणि म्हणून त्यांचं जीवन इतकं तेजस्वी आणि इतकं जीवन पुष्ट करणारे आहेत ते. म्हणून आपल्याला एकच रामरक्षेतला श्लोक जो आहे तो इतका आदर्श आहे की शिरोमे राघव शिरोमे राघव पातु भालम दशरथात्मजाः. हे रामा माझ्या, तू काय कर, कपाळाचं आणि भालाचं रक्षण कर. म्हणजे डोक्यामध्ये बुद्धीमध्ये चांगले विचार, दैवी विचार माझ्या सतत असू देत आणि मी त्यांच्याशी विनम्र असू देत. म्हणून वाल्मिकींनी निरप निरपेक्ष आध्यात्मिक दृष्टीने तपस्वाध्यायी असणारे असे अतोनात विश्वामित्र आणखीन वशिष्ठांनी प्रयत्न केलेले आहेत. संस्कृत भारतीय संस्कृतीची ती एक राम म्हणजे ती परंपराच आहे, मनुष्याचा गौरव आहे. रामाकडे काय आपण कोणत्या दृष्टीने पाहाल तर राम मूर्तिमंत पावित्र्य आहे, मर्यादाशील आहेत, एकवचनी आहेत, एक पत्नी आहेत, एक बाणी आहे, असा त्यांचा चरित्राचा आदर्श आहे. सर्व गुणांची परिसीमा त्यांनी पार केलेली आहे आणि असे मर्यादा पुरुषोत्तम जगणारे राम आपल्या माणसांमध्ये येऊन संस्कृती टिकावी म्हणून आपल्या बरोबर राहून आपल्या बरोबर माणसांबरोबर मिसळले, माणसांमध्ये मिसळून समाजाला एकत्र केलं आणि दैवी विचारांना प्राधान्य देऊन ते त्याप्रमाणे काम करू लागले. अशा श्रीरामांना कोटी कोटी प्रणाम आपण करूयात.